याला टप शोधित होते आवशीन यो खेना भरून ठेवल्या ना, कसली पाना शिरा पडून येऊन याव भरून ठेवल्या ना.
तू का माहित हा कसली पाना होती?
कसली आहेत?
दालचिनीची होती.
या दालचिनीची पाना काय करूची आहेत? खेका अशीच अ, गावतात काय?
मसाल्यात घालू कल बापाशी निरड मोडून आणल्या आणि मसाल्यात घालूची असतात, तांदळात ठेवची असतात.
तांदळात ठेवची काका?
तांदळांका कीड टोको लागा नये म्हणून.
होय काय?
मग तू फुडता फुडता किती विचारित राहत, चांगलं ऐकान घे ग.
आणि ह्या काय, ही कसली फळा भारी आहेत गी?
भारी ह तिरपळा ती तिरपळा.
हम्म. ह्याचा काय करतल?
याचा काय करतल, माशांचा घालत, तांदळांचा घालत, मासे मारूक वापरत, दवो करत, खाव खोकलो इलो तर माप कामा असत त्यांची. तुमका काय कुळ्यांका सांगा न उपयोग.
खोकल्या हे खोकल्या की अशीच खाली तर चलती.
हा खा मग हे बरी घसो शाप होतो बघ, खाऊन बघ खोकल्या.
हम्म ही महाग असतीत ना?
होय तर माग असतीत, आणल्यानच बापाशी सून चढान त्याच्या मनान माग असतली.
मग या काम करूया ना, बापाशी अजून आणूक सांग, बाळाकाकाची गाडी सांगतय ना अमेरिकेत पाठवूया, खाऊन दे भगभगीत मसालो, मालवणी मसालो. काय म्हणतास?
हा मालवणी मसालो हा खास खा खा. आणि बापू सांगतलो आणि तू काय करतल नि तो मालवणी मसालो हर करतल.
नाही घे बाय, तुया असा सुकव, मग मी त्या सगळा ना ता काय ता आपला कुटूक नेन, कुटून हानीन तू पॅकेटा बरं नी.
तर? हम्म हेरा मागता तेरा आणि माझा तुंतुना खरा गप्र.
आया हेरा मागता तेरा तेरा न तिरपळा आणि या दालचिनी या तेरा. आता आता तेरा कसा गावता लावची ये.